नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळची वेळ आहे आणि खूप अशी धावपळ आहे. आज आहे चैत्र पौर्णिमा. चैत्र पौर्णिमा आहे, कुलाचार करायचा आहे आणि सगळं जे आहे ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आपल्या चॅनलचं नाव चेंज केलेलं आहे आणि तुम्हा सर्वांची मी ही घेतलीच होती की नाव चेंज करू का, तर तुम्हा सगळ्यांचे असं भरभरून असं तुम्ही सगळ्यांनी कमेंट केले आणि सगळ्यांनी नाव खूप छान आहे असं सांगितलं, ताई ठेवा म्हणून सांगितलं आणि तुम्ही सगळ्यांनी ठेवा म्हणून सांगितल्यानंतरच ते नाव मी चेंज केलेलं आहे. तर ज्यांना ज्यांना माहिती नाही त्यांना विचारते की तुम्हाला आपल्या चॅनलचं नाव स्वामिनीज लाईफस्टाईल कसं वाटलं हे सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. आता बऱ्याचशा जणांना माहिती आहे, बऱ्याचशा जणांना माहिती नाही, म्हणून सगळ्यांना परत एकदा विचारते की स्वामिनीज लाईफस्टाईल नाव कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडे छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि मस्त आता आज चैत्र पौर्णिमा आहे, कुलाचार करायचा आहे, त्यामुळे घरामध्ये सगळे लगबग धावपळ आहे, यात्रेला जाणार आहेत, दुपारनं जाणार आहेत, त्यामुळे सकाळचा डबा वेगळा असणार आहे. सगळं सकाळची कामं धंदे सगळे घरातलं उरकून, स्वयंपाक पाणी उरकून, त्यानंतर पुरण टाकून पुरणपोळीचा स्वयंपाक करून देवाला नैवेद्य पोच करायचा आहे. तर एवढं सगळं आज माझ्या मागं धावपळ असणार आहे ताईंनो. आज साडी घालायची होती पण आज खूप काम होतं, त्यामुळे साडी घातली नाही, ड्रेसच घातला. म्हटलं पटापटा कामं तर उरकतील. साडीमध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक, घरातला रोजचा स्वयंपाक, डबे, शाबूची खिचडी ह्यांचा शनिवार आहे आणि सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे उरकून त्यानंतर मग मला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे दुपारनंतर, कारण कुलाचारसुद्धा करायचा आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की खूप तामझाम असतो, कामाची खूप लगबग असते आणि सकाळची घरातली कामं करता करता बारा एक वाजतील आणि तोपर्यंत मी परडीमध्ये नैवेद्य दही भाताचा ठेवणार परडीला आणि देवाला, आणि त्यानंतर मग ज्यावेळेस माझा पुरणपोळीचा सर्व स्वयंपाक होईल त्यावेळेस परड्या वगैरे भरणार. तर खरं तर सकाळनंच पुरणपोळी पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता, पण हे म्हणले की मी उद्या जाणार आहे यात्रेला, आज नाही जाणार. आणि परत नंतर त्यांचा अकरा साडे अकराला फोन आला की आमचं ठरलेलं आहे, आजच यात्रा आहे, आजच जायचं आहे. मग चैत्र पौर्णिमे दिवशीच यात्रा असते आणि पण चुना याचा दुसऱ्या दिवशी असतो. तर तुळजापूरच्या आदल्या दिवशी चैत्र पौर्णिमे दिवशी हनुमान जयंती दिवशी तुळजापूरची यात्रा आणि त्यानंतर येडेश्वरीची दुसऱ्या दिवशी असते. तर हे कसं झालं, ती ती थोड्याशा मागं पुढं आल्यामुळे असा प्रॉब्लेम झाला होता. मग नंतर त्यांचं अचानक ठरलं, नाहीतर मग मी दुसऱ्या दिवशीच घालणार होते. पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक करून त्यांच्याबरोबर देणार होते, नैवेद्य वगैरे देवाला पोच करणार होते आणि तिथं परड्यावर सगळं भरायचं असतं. त्यामुळे मग मी घरातला सगळा स्वयंपाक करत बसले आणि पुरणपोळीचा स्वयंपाकाचं थोडंसं हे झालं, म्हणजे उशिरा. नाही तर सकाळी जर केलं असतं ना तर माझं बारा एक वाजेपर्यंत सगळं परड्या वगैरे भरून झाल्या असत्या, नैवेद्य सगळा पोच झाला असता. पण ते म्हणले की उद्या जाणार आहे, त्यामुळे असं झालं होतं. नंतर त्यांचा फोन आल्यानंतर मग मी घरातली सगळी कामं आवरून घेतली. स्वयंपाक पाणी तर अगोदर झालाच होता, बाकीची घरातली सगळी कामं आवरली आणि मग त्यानंतर पुरण टाकलं. पुरण टाकलं, तीन वाजेपर्यंत माझा स्वयंपाक झाला. हे साडेतीन पावणे चारला घरी आले आणि निघले मग तिकडे देवाला जाण्यासाठी. यात्रा आहे म्हटल्यानंतर घरातल्या एका तरी व्यक्तीने जाणं गरजेचं असतं. आमच्याकडे आईसाहेबांची परडे आहे म्हणून. तर कसं झालं, मला गर्दीमुळे ते कुठंच नेत नाहीत, कारण मला गर्दीमध्ये खूप गर्दीमध्ये गेल्यानंतर मला श्वास घ्यायचा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे मला आहे ना व्हेंटिलेशन थोडंसं कमी पडतं, त्यामुळे मला ते कुठंच गर्दीमध्ये नेत नाहीत आणि घराच्या बाहेर मी कुठंच जात नाही. दारातलं ऊनसुद्धा मला माहिती नाही, म्हणजे मी दिवसभर कंटिन्यू घरामध्ये असते. दारामध्ये जर ऊन पडलं दहाच्या नंतर मी बाहेर पण जात नाही. इकडच्या साईडला सावली असते कपडे बिपडे धुण्यासाठी. कपडे बिपडे धुवून सगळं एकदा घरात बसले की त्यानंतर मी पाचलाच दरवाजा उघडते. दुकान मात्र चालू असतं, पण बाहेर मी कसलीच जात नाही. मला उन्हाचा आणि बाहेरच्या वातावरणाचा खूप प्रॉब्लेम आहे, कारण मी कंटिन्यू घरामध्ये असते, त्यामुळे मी कधीतरच बाहेर जाते. असं महिन्यातनं दोन महिन्यातनं असं कुठं घराबाहेर जाते. त्यामुळे मला ह्या सगळ्या सवयी लागलेल्या आहेत शरीराला. त्यामुळे कुठं जरी एक दिवस गेलं तरी दुसऱ्या दिवशी मला दुखणं येतं. आणि यात्रेसारख्या ठिकाणी तर ते नकोच म्हटले. ते म्हटले तुला नंतर आल्यानंतर आठ दिवस तुला तुझं दुखणंच बघून घ्यावं लागेल म्हटले. आणि त्यामुळेच मग मला घेऊन गेले नव्हते. आणि यात्रा खूप मोठी असते, खूप म्हणजे खूप गर्दी असते यात्रेला. येडेश्वरीची यात्रा म्हणजे दहा पंधरा लाखाचं पब्लिक असतं. आणि अशा ठिकाणी बघा फोनला रेंज नसते, पाण्याची खूप ही असते, आपल्याला तर थंड पाणी प्यायला लागतं. म्हणजे खूप म्हणजे खूप गर्दी, एवढी गर्दी होते ना, हे सुद्धा गेले होते ना त्यांचीसुद्धा खूप पाया दुखले. अक्षरशः म्हणले वीस ते पंचवीस किलोमीटर आम्ही सगळीकडे चालतच हिंडलो, कारण गाड्या खूप लांब लावाव्या लागतात. आणि जरी मला नेलं असतं तर गाडीतच बसावं लागलं असतं, मी चालू शकले नसते एवढं. त्यामुळे ते म्हणले आपलं घरीच बस, कोणीतरी एकाने घरातल्याने गेलं तरी चालतं. आमच्या गुरूंना विचारलं तर गुरु म्हणले असं काही नाही, आपल्याला जसं घडेल तसं सेवा करायची, आईसाहेबांची आईसाहेब मानून घेत असतात, त्यामुळे तुम्ही जावा, त्यांना घेऊन जाऊ नका, कारण त्यांना अगोदरच गर्दीचा त्रास आहे. असं म्हटल्यानंतर मग ते मग त्यांनी पण हे केलं आणि ते अगोदरपासूनच मला नको म्हणत होते गर्दीमुळं. मी ठरवलं होतं की यावर्षी जाऊया म्हणून, पण नको म्हणले, कारण घरामध्ये नंतर तू आजारी पडले की सगळंच बंद पडतं. त्यामुळे ते जाणार होते. मग त्यांच्यापाशी नैवेद्य वगैरे सगळं बनवून द्यायचं होतं. आणि दुपारपर्यंत बघा माझा स्वयंपाकच चालला. म्हणजे सकाळी उठल्यापासून साडेतीन वाजेपर्यंत नॉनस्टॉप मी काम केलं. त्यामुळे मी जायच्या अगोदरच खरोखरच आजारी पडले. त्यामुळे ताई ताईंनो तुम्हाला दोन दिवस व्हिडिओ आले नाहीत. काय झालं मग त्यानंतर मग मी दिवसभर काम केलं घरातलं आणि खूप म्हणजे खूप ही झालं, कारण घरातलं सगळं कामावरून घरातला पहिला स्वयंपाक करून पुरणपोळीचं परत स्वयंपाक केला ना, त्यामुळे परत मी नंतर दुपारनं खरीच आजारी पडले. म्हणजे आजारी पडले म्हणजे काय झालं, माझं अंग पाय एवढं दुखले ना, खूप म्हणजे खूप दुखलं आणि अक्षरशः मला कणकणच आली. कणकण आल्यानंतर मग मी दुपारपर्यंत स्वयंपाक वगैरे करून ह्यांना सगळ्याला पाठवलं होतं. ते गेले होते यात्रेला आणि समर्थ आणि मी स्वतः. मग त्यानंतर मग आम्ही हे केलं. मग मी नंतर दुपारनं जे आराम केला ना, तर संध्याकाळी पण, त्यामुळे मला व्हिडिओ जो केला होता, मी व्हिडिओ बनवला होता, तो टाकणंच झाला नाही ताईंनो. हा चैत्र पौर्णिमेचा सकाळचा व्हिडिओ आहे. दिव सकाळपासूनचं सगळं जे काम आहे ना ते सगळं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर बघा आज सकाळी सकाळी देवपूजा दुकानातली करून घेतली. तर ताईंनो आता प्रचंड गरमी झालेली आहे चालू, इतकी गरमी आहे ना अक्षरशः घरातसुद्धा खूप गरम होतं. बाहेर जाणाऱ्या लोकांचं तर किती हाल होत असतील. आपण आपण कंटिन्यू चोवीस तास घरामध्ये असतो तरी आपल्याला गरम होतं, तरी शक्यतो आमच्या घरामध्ये जास्त गरम होत नाही. त्यामुळे आता मला साडीसुद्धा घालायला नको नको वाटायला लागले. म्हणजे काय होतं, साडीसुद्धा दिवसभर साडीमध्ये राहायचं आणि दिवसभर घरातलं सगळं काम करायचं म्हटलं ना तर गरम खूप होतं.
आणि कसं आहे, आपल्याला व्हिडिओ करायचे म्हटल्यानंतर तर गाऊन घालून जमत नाही दिवसभर. काम झाल्यानंतर माझं काम वगैरे सगळं आवरल्यानंतर दुपारनंतर मी घालत असते, पण सकाळपासूनच सांगते म्हणून मी आता मा खूप ड्रेस आहेत, ड्रेससुद्धा एवढे आहेत ना, अक्षरशः नाही नाही म्हटलं तर पंचवीस ड्रेस आहेत, पण ड्रेस पण खूप जाड जाड आहेत काही काही, त्यामुळे मी एकच तो पांढरा ड्रेस आहे ना त्याच्यामध्ये मला कम्फर्टेबल वाटायचा तो तो घालायचे. तर आता परवा मी हा टॉप शिवलेला आहे घाई गडबडीतच. हा पुण्याहून म्हणजे पुण्याला असताना फॅब्रिक घेतलं होतं त्याचं मी शिवण्यासाठी, पण तो शिवणच झाला नव्हता. अक्षरशः तीन वर्ष झालं ते कापड घरामध्ये तसंच होतं. फायनली परवा दिवशी दुपारी बसून शिवून टाकला, म्हटलं घालायला होईल आपल्याला. आणि कशा पद्धतीने शिवलेला आहे तुम्ही सुद्धा सांगा. थोडासा लूजच आहे, उन्हाळ्यामुळे मी कपडे थोडीशी लूजच घालते, मला जास्त फिट्ट कपडे आवडत नाहीत, त्यामुळे थोडासा लूजच शिवलेला आहे. आणि आपल्याला घालायला बरं वाटलं, आपल्याला स्वतःला त्याच्यामध्ये छान वाटलं तर बरं वाटतं. इकडे तुळस जी आहे ना ती परवा दिवशी लावली होती, खूप सुंदर तुळस आलेली आहे. पण चैत्र पौर्णिमे दिवशी रात्री इतकं वारं सुटलं होतं ताईंनो, इतकं वारं ना, भयंकर वारं सुटलं होतं. तुळस खूप छान हिरवीगार टवटवीत आलेली आहे, पण सांगते काय, इतकं वारं सुटलं की अक्षरशः आपल्या आजूबाजूच्या जेवढ्या वस्तू होत्या ना तेवढ्यासुद्धा उडून गेल्या आणि कुंड्यासुद्धा इकडं तिकडं अशा वाऱ्याने पडल्या. त्यामुळे थोडंसं त्या तुळशीला आहे ना वाऱ्याच्या ह्याने झोकाने थोडेसे हे बसले, हेलकावे बसले, खूप म्हणजे हल्ली गेली ना, कारण नवीनच लावलेली होती, त्यामुळे थोडीशी नंतर म्हणजे थोडीशी सुकल्यासारखी दिसायला लागली, पानं वगैरे सुद्धा पिवळी पडायला लागली. आता काय असेल ते असेल, देवाचीच कृपा, येईल तर येईल, नसेल तर परत दुसरे लावावे लागेल. सकाळची वेळ आहे आणि मस्त अशी दारामध्ये रांगोळी. तुम्हाला हा शॉर्ट व्हिडिओ टाकला होता बघा ताईंनो, आणि कसं झालं व्हिडिओ केले पण नंतर माझी तब्येत थोडीशी खराब झाली, त्यामुळे मग परत नंतर व्हिडिओ मी टाकलेच नाहीत. तर कसं होतं, हे उद्या जाणार होते म्हटले होते, त्यामुळे पुरण तर मग मी उद्याच घालणार होते, म्हणजे चैत्र पौर्णिमे दिवशीचा हा व्हिडिओ आहे सकाळचा. तर मग माझं कसं चाललेलं होतं, म्हणलं परडे वगैरे भरायचे ना, आपला जो चपाती भाजी दही भाताचा नैवेद्य परडीमध्ये ठेवायचा आणि उद्या मग व्यवस्थित अशा पुरणपोळीच्या परड्या भरूया. ह्या हिशोबानं मग माझं सगळं काम जे घरातलं काम आहे ना निवांत निवांतच चाललेलं होतं. पण परत नंतर ह्यांचा अचानक फोन फोन आला की अगं नाही आजच जावं लागणार आहे, कारण गावाकडे गेल्यानंतर त्यांना कळलं सगळी मंडळी आजच निघालेली आहेत यात्रेला. मग त्यानंतर तिथून पुढे सगळं मग तामझाम झालं. नाहीतर मग माझं सकाळपासूनचं अगोदर ठरलेलं होतं ना तशाप्रमाणेच माझं रोजचं काम चालू होतं, त्यामुळे रोजचं नेहमीप्रमाणे काम चालू होतं. पण सगळा वेगळाच गोंधळ झाला. अगोदर म्हटले नाही उद्या जाणार आहे, नंतर अचानकच ठरलं जायचं त्यांचं, त्यामुळे सगळा गोंधळ झाला माझ्यासुद्धा कामाचा आणि त्यामुळे माझी तब्येतसुद्धा खराब झाली, कारण मला जास्तीचं काम पडलं खूप ताण आणि दगदग धावपळ झाली की मी आजारी पडते किंवा माझं काही ना काही दुखतंच असं झालं. त्यामुळे दोन दिवस अक्षरशः तब्येत खूप बिघडली होती. काल संध्याकाळपर्यंत तब्येत व्यवस्थित नव्हती. काल संध्याकाळीसुद्धा थोडंसं बरंच नव्हतं, म्हणजे कमरेपासून खाली खूप पाय दुखत होते आणि असा त्रास व्हायला लागला ना मला कुठलंही काम करायचा मूड येत नाही. व्हिडिओ केलेले होते पण एडिटिंग करून टाकले नाहीत. तर इकडे छान असं मस्त आज हलकं हलकं हळदीचं उंबऱ्याला लेपन केलं होतं, कारण चैत्र पौर्णिमा आहे. पूर्ण शूट करत बसले नाही ताईंनो, कारण काय होतं व्हिडिओ खूप मोठा होतात. नेहमीच हळदीचं उंबऱ्याला लेपन असतं आपल्या, त्यामुळे पूर्ण शूटिंग वगैरे केली नाही. पण तुम्हाला सांगते हलके हलके थोडीशी हळद घेऊन वरच्यावरती हळदीचं लेपन केलं आणि छान अशी सुंदर छोटीशी दारामध्ये रांगोळी काढली. इकडे बघू शकता घरामधलं मस्त असं प्रसन्न वातावरण आणि चैत्र पौर्णिमेचा कुलाचार कशा पद्धतीनं घाई गडबडीत केला ते तुम्हाला समजेलच व्हिडिओमध्ये. पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे सगळं केल्यानंतर परत मी शूट काय केलं नाही, परड्या वगैरे भरलेल्या जे मी सकाळी नैवेद्य भरून परड्या भरल्या होत्या. तर बघा इथं काय पाच परड्या वगैरे मिळत नाहीत, पण आपल्या घरातल्याच प परडीला व्यवस्थित असं सगळं रीतसर कुलाचार केला होता. आणि परडी बघू शकता मी तुम्हाला मस्त अशी दाखवते, सारवून वगैरे घेतली होती. इकडे नित्य देवपूजा चालू आहे माझी. देवपूजा झाल्यानंतर परडी व्यवस्थित अशी सा सारून घेतली. शेण थोडंसंच होतं त्यामुळे जास्त काय परडी अशी दाट सारवली गेली नाही, पातळ पातळच थोडंसं पाणी त्याच्यामध्ये पंचामृत, हळदी, कुंकू, लिंबू टाकलं आणि अशी परडी सारून घेतली. तर बघू शकताय परडी अशी सारून घेतल्यानंतर ओलीच होती, पण ओली ओली असतानाच त्याला हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं म्हणजे छान दिसतं, उठून पण दिसतं. आणि अशा पद्धतीनं बघा माझं सणावाराला परडीचं सारवण असतं, म्हणजे परडी सणावाराला सारवून घेतात तिच्या वाराच्या ह्याला. तर अशी तिला धुवून किंवा सारवून, ज्यांची धुवायची आहे त्यांनी धुवून घेऊ शकता, माझी सारवायची आहे त्यामुळे मी सारवते. खरं आता मला सुद्धा वाटतं की उगाच हिला सारवली, पहिल्यांदा सारवली नसती तर कंटिन्यू धुता तर आली असती, पण असो आता एकदा सारवली की तिला सारवावंच लागतं. तर अशा पद्धतीनं परडी सारून घेतली, चौबाजूने तिला हळदी कुंकू लावलं आणि त्यानंतर मग मी घरी स्वयंपाक करत होते तर पुऱ्या बनवल्या होत्या आणि दही भाताचा नैवेद्य मी परडीमध्ये ठेवणार होते आणि दुसऱ्या दिवशी पुरण घालणार होते, जसं की तुम्हाला सांगितलं. पण सगळं नियोजन जे आहे ते पुन्हा गडबडीत झालं. पण कसं आहे बघा, नियोजन गडबडीत झालं ह्याचं कारणसुद्धा सांगते ताईंनो. आईसाहेबांना ती गोष्ट करायची होती, आमच्याकडून घडवून घ्यायची होती, तिथं जाऊन परड्या भरणं त्या दिवशी गरजेचं असतं, महत्त्वाचं असतं, कारण चैत्र पौर्णिमे दिवशीच खरी यात्रा असते. पण आपला नैवेद्य पोचणं किती म्हणजे आईसाहेबांचीच कृपा म्हणावी लागेल का नाही. नैवेद्य पोच झाला आपला, परड्यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य गेला, मिठामिठाने परड्या भरल्या आणि आपला पूर्ण कुलाचार जो आहे तो चैत्र पौर्णिमे दिवशी पोच झाला. मग ते संध्याकाळी तिथं तुम्हाला सांगते साडेपाच पावणे सहाला तिथं पोचले. आमच्यापासून खूप लांब नाही, चाळीस चाळीस किंवा सदोतीस अडतीस किलोमीटर आहे वाटतं. तर मग ते तिथं पोहोचले. त्यानंतर मग त्यांनी तिथनं मला फोन वगैरे केला, परड्या वगैरे भरल्या, सगळं केलं, मग सांगितलं. तर अशा पद्धतीनं बघा आमची इथं परड्या मिळत नाही, तर आमची एकच परडी जी आहे ना ती भरली होती मी. आणि दही भाताचा नैवेद्य पीठ मीठ घालून जे आपण जे जो नैवेद्य बनवला होता ना तो मी सकाळी देवपूजा झाल्यानंतर मी अशा पद्धतीनं परडी भरून घेतली होती. देवपूजा झाल्यानंतर सगळा कुलाचार वगैरे सगळं करून झाल्यानंतर मग मी परत ह्यांना खिचडी करून घेतली. आणि त्याच वेळेस ह्यांचा फोन आला की आता खिचडी वगैरे दे, दुपारनं येणार आहे मी आणि मग तिकडे यात्रेला जाणार आहे, तोपर्यंत स्वयंपाक वगैरे करून ठेव. सकाळचा सगळा स्वयंपाक झालेला होता ताईंनो, म्हणजे जसं की भाजी चपाती आपले रोजची घरची सगळ्यांची झाली होती. ह्यांची खिचडी राहिली होती करायची, कारण समर्थ पाठीमागून डबा घेऊन जाणार होता ह्यांचा. त्यानंतर मग समर्थपाशी खिचडी वगैरे करून दिली, शेंगदाण्याचे लाडू करून दिले. त्यांचा शनिवार होता आणि शनिवार होता, हनुमान जयंती होती आणि चैत्र पौर्णिमासुद्धा होती. त्यामुळे बघा किती सगळ्या गोष्टी एकत्र आल्या होत्या. आणि मग ह्यांचं सगळं म्हणजे दहा वाजता हे जेवतात ना, म्हणजे नाश्ता असो फराळ असो दहा वाजता असते. तर हा साडेआठ साडेआठ पावणे नऊचा टायमिंग आहे. तर त्यावेळेस नंतर मग मी समर्थ उठल्यानंतर त्याचं आंघोळ वगैरे सगळं झालं आणि त्यानंतर मग मी शेंगदाणे भाजून खिचडी वगैरे करून घेतली आणि बघा पुरणपोळीच्या स्वयंपाकाला लागले. तर मग लगेच लागू हात सगळी कामं चालू झाली माझी. त्यानंतर पीठ वगैरे मळलं, पुरण टाकलं शिजायला, म्हणजे हे सगळा गोंधळ परत नंतर झाला. अगोदरचं चपाती भाजी सगळं झालं होतं. त्यानंतर ह्यांची खिचडी राहिली होती तेवढी करून घेतली आणि पीठ मळायला घेतलं आणि मग नंतर स्वयंपाकाला लागले ताईंना. तर त्यानंतर पुरणपोळीचा स्वयंपाक केला. नंतर मग सगळं त्यांना परड्यामध्ये वगैरे सगळं भरायला दिलं, ते काही मी शूट केलं नाही, कारण परत स्वयंपाकाची गडबड झालं चालू चालू झाली. कारण हे म्हणले होते तीन साडेतीनपर्यंत मी येणार आहे आणि तोपर्यंत पुरणपोळीचा स्वयंपाक रेडी ठेव.
कारण त्यांना डब्बा पण द्यायचा होता प्लस, कारण शनिवार सो संध्याकाळी सोडायचा म्हटल्यानंतर कुठं सोडणार, म्हणून घरनं डब्बा पण द्यायचा होता. डब्बा द्यायचा होता. पुरणपोळीचं नैवेद्य वगैरे परड्यांमध्ये घालायला म्हटल्यानंतर भरपूर असं सगळं करावं लागत असतं, सगळं पूर्ण तामझाम होतं. मग नंतर परत स्वयंपाकाला लागले आणि खूप म्हणजे सगळं जे आहे ना ते सगळं काय म्हणतात ते आईसाहेबांनीच करून घेतलं म्हणायला काही हरकत नाही, पण सगळं आपलं व्यवस्थित असा कुलाचार पोच झाला. आणि यात्रेला गेल्यानंतर खूप सारी गर्दी आणि ह्यांनी मला तिथले व्हिडिओ पण दाखवले, व्हिडिओ पण काढले खूप सारे त्यांनी. खरं तर मला तर ते बघायला आवडेल आणि खूप आवडतंसुद्धा की असं वर वरून हेलिकॉप्टरने देवावरती म्हणजे आपली आईसाहेबांची पालखी निघालेली असते आणि फुलांचा वर्षाव करतात, पुष्पवृष्टी करतात. इतकं छान वाटतं ना ते बघायला, दृश्य खूप मस्त वाटतं. पण ते प्रत्यक्षात बघायला प्रत्येकाला आवडतं, पण मला ते बघायला मिळालं नाही. काही सांगू, कधी नशिबात आहे, घरचे ऐकत नाहीत, कारण काय होतं परत मग नंतर म्हणतात आजारी वगैरे पडलं तर काय करायचं, त्यामुळे कुठंही गर्दीमध्ये घेऊन जात नाहीत. तेच गेले, तेचसुद्धा म्हणायला लागले, अगं मी इतकं चालून इतकं हे झाले मला आणि तू तर चाललीच नसती, मग तुला नेऊन परत काहीच उपयोग झाला नसता, गाडीमध्येच बसावं लागलं असतं, असं म्हणायला लागले. त्यांचाही एका दृष्टीने बरोबरच आहे, कारण काय होतं मला काहीच सहन होत नाही आणि मग परत माझी चिडचिड होते. ऊन सहन होत नाही, गरमी सहन होत नाही आणि गर्दी पण सहन होत नाही. गर्दीमध्ये गेल्यानंतर मला थोडा श्वास घ्यायला प्रॉब्लेम येतो, म्हणजे जिथं जास्त लोकं असतील, गर्दी असेल ना, तर मला असे धाप लागते. त्यामुळे त्यांनी ते नेण्याचं टाळलं आणि मग मी घरातच बसले. तर इकडे त्यांना शेंगदाण्याचे लाडू बनवत होते, तर ते शेंगदाण्याचे लाडू बघा मी थोडंसं तूप टाकून बनवत असते, त्यामुळे लाडू पौष्टिक पण होतात आणि चवसुद्धा लाडूची बदलते. नुसतं आपण तुम्ही शेंगदाण्याचा लाडू फक्त हे टाकून केले तर चांगले लागत नाही तेवढे, पण जर तूप टाकून केले तर खूप छान लागतात. एक चमचा दोन चमचे तूप टाकायचं म्हणजे शेंगदाण्याचा लाडू खायला पण खूप चवदार लागतो आणि ताजे ताजे खायला शेंगदाण्याचे लाडू बरे वाटतात. आठ दिवस वगैरे जास्त करून ठेवत नाही मी, ज्या दिवशी वार असेल त्या दिवशी शेंगदाण्याचे लाडू करत असते आणि लगेच त्यांना ताजे ताजे डब्यामध्ये देत असते. पाच सहा केले होते, समर्थने दोन खाल्ले आणि त्यानंतर घेतलेली आहे बघा खिचडी करायला. तर खिचडीसुद्धा बघा मी तूप टाकूनच करत असते. घरचं भरपूर असं तूप असतं आणि तेलाची शक्यतो खिचडी मी कुठल्याच उपवासाला करत नाही, त्याचं कारणसुद्धा सांगते. तेल हे सोयाबीनचं असतं, सूर्यफुलाचं असतं, कुठलंही तेल असतं. मग आपण ते खिचडीला वापरल्यानंतर आपला उपवास जो आहे तो घडत नाही. शेंगदाणा तेल असेल तर त्याच्यामध्ये खिचडी करायची, नसेल तर तुपामध्ये करायची. तर मी नेहमी काय करते, आमच्याकडे शेंगदाणा तेल काय भरत नाहीत, कारण आमच्या दुकानात जे तेल असतं तेच आम्ही वापरतो.
शेंगदाणा तेल इथं कोणी घेत नाही, त्यामुळे आम्ही आमच्या दुकानामध्ये पण भरत नाही शेंगदाणा तेल. त्यामुळे मग घरी आणायचासुद्धा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे मी काय करत असते तर तुपामध्येच खिचडी करत असते. तर अशा पद्धतीने जेवढं आपल्याला पाहिजे आणि जास्त आम्हाला तुपकट तेलकट पण जास्त ह्यांना आवडत नाही. मिस्टरांचं खाणं खूप म्हणजे हे आहे बघा, असं त्यांना असं तेलकट आवडत नाही, खूप तुपकट पण आवडत नाही. त्यांचा आहार खूप चांगला आहे, म्हणजे आप आपण कधीच असं खाऊ शकणार नाही त्यांच्यासारखं. ते सगळ्या भाज्या टोटली जेवढ्या भाज्या आहेत ना तेवढ्या सगळ्या भाज्या आवडीनं खातात. भाजी, भाकरी, चटणी जे काय असेल ते सगळं आवडीनं खातात. हे आवडत नाही ते आवडत नाही असं काहीच नाही त्यांना. उलटं त्यांना ते बाहेरचे कुठलेच प्रकार आवडत नाही, पण जे घरगुती प्रकार आहेत ना ते सगळे त्यांना आवडतात. त्यामुळे त्यांचं खाणं खूप वेगळं आहे. म्हणजे पूर्वी जुनी लोकं कशी खायची त्या पद्धतीचं त्यांचं खाणं आहे, त्यामुळेच त्यांचे हेल्थ पण चांगली आहे, म्हणजे दुसऱ्यांसारखं नाही. आता माझ्यासारखंच माझंच एक उदाहरण घ्या की आपण जरा काय इकडचं तिकडचं खाल्लं तरी आजारी पडतो किंवा आपल्याला कुठल्याच गोष्टी सूट होत नाहीत किंवा वातावरण सूट होत नाही बाहेर गेल्यानंतर, तर असं आहे. पण त्यांचं तसं नाही. एवढं काल ते यात्रेतनं पंचवीस किलोमीटर पंचवीस तीस किलोमीटर चालले यात्रेत आणि एवढा त्यांचा दगदगीचा प्रवास झाला, पण ते दुसऱ्या दिवशी तेवढ्याच ह्याने उठून फ्रेश होऊन परत ते त्यांच्या त्यांच्या ड्युटीला साईटवरती गेले. तर इकडे त्यांचा डब्बा भरायला घेतलेला आहे. शेंगदाण्याचे लाडू, खिचडी आणि पापड्या, शेंगदाणे असं त्यांना शनिवारचा डब्बा त्यांचा तयार झालेला आहे. आणि इकडे समर्थ आंघोळ वगैरे आवरून घेतली त्यांनी आणि त्याच्याकडून हनुमान चालीसा वगैरे म्हणून घेतली मी आणि भीमरूपी म्हणजे मारुती स्तोत्र म्हणून घेतलं. आणि हे हे जे आहे ना ते लहानपणी त्याचं पूर्ण तोंडपाठ होतं, म्हणजे ज्यावेळेस तो शाळेत जात होता त्यावेळेस पूर्ण तोंडपाठ होतं, कारण तो लहान होता ना त्यावेळेस मी त्याच्याकडून सगळ्या सेवा करून घ्यायचे. संध्याकाळी देवाबत्तीच्या टायमाला त्याला शुभम करोती म्हणायला लावायचे, शनिवारी सगळं त्याला भीमरूपी वाचायला लाव म्हणायला, स्तोत्र म्हणायला लावायचे, त्यानंतर हनुमान चालीसा म्हणायला लावायचे, स्वामींचा तारक मंत्र म्हणायला लावायचे, जप करायला लावायचे. एवढं सगळं मी त्याच्याकडून सेवा करून घ्यायची बघा रोजची संध्याकाळी. तर जसा तो मोठा झाला, हॉस्टेलला गेला की पोरं लगेच सगळं विसरतात आणि घरी आला, आता इथं आले की लगेच मी लगेच सुरुवात त्याला करायला लावत असते, हे करून घेत असते त्याच्याकडून. कसं होतं बघा, मुलांना जश जशा आपण घरामध्ये सवयी लावू तशी मुलं आपली त्यांना सवयी लागतात. आपण आपल्या घरामध्ये जे करतो ते मुलांकडून सुद्धा करून घ्यायचं कधीही ताईंनो. लहान असो मुलं मोठे असो, मुलांना बरोबर ते करायला सवयी लावायच्या, जेणेकरून त्यांना पुढं त्रास होत नाही. ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत ते मनाने करतात मुलं. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.